आज दिलेल्या निवेदनामध्ये आदिवासी बांधवांना आम्ही एक विनंती करतो की आम्ही आमच्या हक्काची लढाई लढत आहोत. आपण बंजारा समाजाबद्दल आपला कोणताही गैरसमज करून घेऊ नये, जेणेकरून आम्हाला साडेपाच टक्के आरक्षण दिलं होतं अगोदर, तो साडेपाच टक्के शासनाकडून आम्ही घेऊन आम्ही एक वेगळी सूची एस टीची मागत आहोत. आदिवासी समाजाच्या हक्काचं आम्ही घेणार नाही, आम्ही आमच्या हक्काची लढाई लढत आहोत. म्हणून आदिवासी बांधवांना विनंती आहे की बंजारा समाजाबद्दल कोणताही गैरसमज आपण करून घेऊ नये, ही विनंती.
दिल्लीचं हायकोर्टाला उडवण्याचा प्रयत्न चालू आहे. विचार करा तुम्ही, म्हणजे हायकोर्ट सेफमध्ये नाही आहे. जिथं कानून कायदा केला जातो तिथं निवारण केलं जाते, न्याय देवता राहते. ते हायकोर्ट पण आता उडवण्याचा प्रयत्न चालू आहे म्हणते. विचार करा, धमक्या येऊन राहिल्या म्हणते. मग तुम्ही विचार करा का माणूस सेफ आहे का इथं? अरे हायकोर्टाला उडवण्याचा प्रयत्न चालू आहे तर माणूस सेफ राहील काय? आ जय भीम, जय शिवराय. आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे हे मला ठाऊक नाही, तुम्हाला ठाऊक असेल नक्की कमेंट करा. कोणी जातीनं भांडून राहिला, कोणी वाद्यानं भांडून राहिलं, कोणी आरक्षणासाठी भांडून राहिलं, कोणी कायच्यासाठी भांडून राहिलं. हैदराबादी गॅजेट लागू झालं आणि झालं तेव्हापासून सगळा जातीवाद आणि आरक्षण आरक्षण खेळणं चालू आहे. जीव चालले हे कोणतं इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणा, कोणतं सोशल मीडिया म्हणा, कोणता न्यूजवाला दाखवून राहिला नाही. जातीवाद चालला हे दाखवून राहिलं नाही. माझ्या बहिणीच्या बहिणीवर अत्याचार होऊन राहिले दाखवून राहिले नाही. माझ्या भावावर अत्याचार होऊन राहिले दाखवून राहिलं नाही. शेतकऱ्यावर दाखवून राहिलं नाही. कायच्यावर दाखवून फक्त आरक्षण आरक्षण खेळणं चालू आहे. हैदराबाद गॅजेट लागू झालं झालं तर कुणबी ओबीसी मध्ये मुसलमानच्या नोंदी दिसून राहिला, ख्रिश्चनच्या नोंदी दिसून राहिल्या, एस टीच्या नोंदी दिसून राहिल्या, ओबीसीच्या म्हणजे आजूबाजूचे जेवढे जाती आहे वर्गाचे आहे सगळ्याच्या नोंदी <coughs> ओबीसी मध्ये दिसून राहिल्या. हैदराबाद गॅ हैदराबादी गॅजेट चालू लागू झालं तेव्हापासून. मग विचार करा तुम्ही, म्हणजे सगळ्याला आरक्षण पाहिजे आता, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. मराठा बांधवाले तर पाहिजेच पाहिजे सरसकट आरक्षण, पण सगळ्याला आरक्षण पाहिजे आता ओबीसीतून. <clears throat> सगळंच ओबीसीतून आरक्षण घेणार तर मग राहणार काय? आणि आरक्षण कोणाला असते? कास्टला नसते, क्लासला असते. ह्या डोक्यात डोक्यात सांगू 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 माझं एक डोकं भिन झालं, पण तुम्ही पागल होऊन झाले, तुम्हाला कळून राहिलं नाही. अबे आरक्षण जी आर ना भेटत नाही, डॉक्टर बी आर ना भेटते. हा, ही विचारसरणी असली पाहिजे. जातीवाद करू राहिलो आपण. आता आदिवासीमधून बंजारा समाज आरक्षण घेण्याचा प्रयत्न करत आहे. हा, अरे आदिवासी च्या जल पो, आदिवासीच्या पोटी जन्माला जन्म घ्या लागन तुम्हाला, तेव्हा आदिवासी बनान. कधी तुम्ही ढुंगणाला पाला बांधला काय? कधी रानट्यासारखे फिरले का जंगलात? गुफेत राहिले काय?
कच्चं मांस खाल्लं काय? फळे खाल्ले काय? जनावरांसंग राहिले काय? गुफेत राहिले काय? जंगलात फिरले काय? कारण ह्या भारतात मेन म्हणजे मूळ निवासी आदिवासी आहे. आदिवासी अगोदर असणारे वासी म्हणजे आदिवासी होते. आणि धनगर बंजारा समाज म्हणतोय का आम्हाला आदिवासीमधून आरक्षण पाहिजे, कारण आमचे हैदराबादी गॅजेटमध्ये अगोदर पूर्वजांचे दिसून राहिले की आम्ही आदिवासी होतो. मावल्यांनो, आदिवासीच्या पोटी जन्मा घ्या लागते, आदिवासारखं जगा लागते, भोगा लागते, तेव्हा सगळ्या गोष्टी होते. म्हटल्याने होत नसते, असल्याने होत नसते. तुम्ही भोगलं काय आदिवासी सारखं जगणं? कुत्र्यासारखं जगा लागलं त्यांना, अश्रू सारखं जगा लागलं. हा, मूळ निवासी आदिवासी या जगातले, ह्या भारतातले मूळ निवासी कोण आहे? आदिवासी आहे. आणि त्याच्या ताटातला खायचा प्रयत्न चालू आहे. आ माझा बंजारा बांधव, माझं एकच म्हणणं आहे, तुला आरक्षण दिलाय तुझं, पण याच्या ताटातला खाऊ नको, हे माझं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही. कारण आदिवासीच्या पोटी जन्म घ्या लागन तेव्हा तुला आदिवासी बना लागन. तुला आदिवासीची भाषा कळते काय? एक काम कर, जय सेवालाल बनू नको, जय लोहार म्हण, मग ते नाही म्हणू शकशील तू. तुम्हाला तुम्हाला आरक्षण पाहिजे, सगळं पाहिजे, पण बाप चालत नाही तुम्हाला. जे जे सेवालाल नको म्हणू, मग तुम्हाला आरक्षण पाहिजे ना, जे सेवालाल नको म्हणून जे लोहार म्हणा. हा, तुम्हाला तुमच्या आरक्षणावर काही धक्का लागला का तुम्हाला बाबासाहेब दिसते, नाही तर तेहतीस कोटी देवांगण दिसते तुम्हाला. शर्मा वाटत नाही? तुमच्या आरक्षणाला काही झालं, तुम्हाला काही झालं का बाबासाहेबाचे पुतळे दिसते तुम्हाला, फोटो दिसते, त्याचे नारे दिसते, त्याचा आवाज येते, त्याचा नारा दिसते, तोपर्यंत का झोपले असता का तुम्ही? आ कोणताही मराठा बांधव असो, मराठा बांधव तर घेतच नाही मला जाऊ द्या, ओबीसी बांधव असो, <clears throat> Dhangar समाज, आ हे लोक आणि आदिवासी समाज, अरे हे लोक मला हे समजून राहिलं नाही. आतापर्यंत देव पूजले, आतापर्यंत देव पूजले आणि आता बाबासाहेब दिसून राहिले. आमचे बाबासाहेब, आमचे बाबासाहेब. अरे दादा, बाबासाहेबाचा पुतळा घरात लावा, फोटो घरी लावा, छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो घरी लावा, पूजा त्यांना, कारण त्यांच्यामुळे आरक्षण भेटलं. समजलं काय? बाबासाहेबांनी तीनशे एक्केचाळीस व कलम आणलं तर ओबीसींना आरक्षण दिलं, तीनशे बेचाळीस आणलं तर एस टीना आरक्षण दिलं, आदिवासींना आरक्षण दिलं, तीनशे त्रेचाळीस आलं तर रोज एस सीला आरक्षण दिलं, म्हणजे आपल्या जातीतल्या लोकांना आरक्षण दिलं. म्हणजे तिसऱ्यांदा म्हणजे पहिल्या अगोदर दुसऱ्या जातीचा विचार, मग आपला विचार. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आपल्या जातीचा विचार न करता दुसऱ्या जातीचा विचार केला तर विचार करा तुम्ही. आणि तुम्ही काय देऊन राहिले? बाबासाहेबांनी काय केलं, बाबासाहेबांनी काय केलं? माझा व्हिडिओ तुम्हाला झोमणार हा व्हिडिओ, हे मला कळते. पण तुम्हाला तुमच्या आरक्षणावर म्हणा, तुमच्या जातीवर म्हणा, तुमच्या कुठल्याही एका व्यवस्थेवर म्हणा, काही विटंबना झाली, काही धोक्यात असलं तर तुम्हाला बाबासाहेब आठवते, बाबासाहेबांचे नाव दिसते, बाबासाहेबांचे फोटो दिसते. मग जोपर्यंत दिसत नाही तर माझं एकच म्हणणं आहे, तुमच्या घरी भारतीय संविधान असलं पाहिजे, बाबासाहेबांचे वैचारिक पुस्तक असले पाहिजे आणि तुमच्या घरी बाबासाहेबांचा फोटो लागला पाहिजे. तेव्हाच म्हणून मी तुम्हाला का खरे तुम्ही बाबासाहेबांचे वैचारिक लोक आहात. कारण त्या लोकांनी आपलं जीवाचं रान करून तुम्हाला आरक्षण दिलं, नंतर समाजाचा विचार केला, जातीचा विचार केला, अगोदर तुमच्या जातीचा विचार केला. विचार करा तुम्ही किती माणूस विचार वैचारिक असेल तो. आणि आपण आरक्षणाला धक्का लागला, आपल्या आपल्या कायले मालमत्तेला धक्का लागला तर बाबासाहेबाचे फोटो निघते, त्याची नावं दिसते. हा, अरे काय विचार हा तुमचे, काय निळे झेंडे दिसते, निळे दुपट्टे दिसते, तोपर्यंत दिसत नाही. एससी समाजावर अत्याचार होते तर कोणी एक होत नाही, कोणी एक होत नाही. हा, अरे एससी समाजावर अत्याचार होते तर तुम्ही धावून का येत नाही सपोर्टला? तसं आम्ही धावून येतो, तशी तुम्ही का धावून येत नाही? कारण आज डोकं फडफडलं आहे माझं. आज आमच्या एससी समाजाचा मा समाजावर अत्याचार होऊन राहिला, हा कोणी धावून येऊन राहिलं नाही. तिचा व्हिडिओ मी अलग बनवणार, सेपरेट बनवणार आहे, मी दाखवतो तुम्हाला. आधी आरक्षणावर बोलू, कारण माझं एकच म्हणणं आहे, तुमचं आरक्षण धोक्यात असलं तर बाबासाहेब दिसते तुम्हाला, तोपर्यंत कुठं जाते तुमचे बा कुठे जाते तुमचे ते हा बोलणं? तुम्हाला बाबासाहेब तेव्हा दिसत नाही, तेव्हा तुम्हाला दिसते जातीवाद. ए बाबासाहेबांनी काय केलं, बाबासाहेब तर एस सी साठीचे जातीचे, बाबासाहेबनं काय केलं आम्हाला? मग आता दिसते का तुम्हाला बाबासाहेबांनी काय केलं? हा, अरे वैचारिक विचारिक गोष्टी आहे रे, अनपढ थोडी आहे आपण, जनावर थोडी आहे. आणि ते धनगर सॉरी ते बंजारा समाजाचे काही लोक म्हणतात एस टीमध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे. अरे आदिवासीच्या पोटी जन्माला यायला लागते तेव्हा आरक्षण भेटत असते. पण या त्या मान त्या माणसाला माझं एकच म्हणणं आहे, माझ्या बंजारा बांधवांना, दादा आदिवासी म्हणजे काय असते याचा अर्थ सांग तू, तेव्हा बंजारा समाजा आदिवासीमध्ये ये. कारण त्यांना बाबासाहेबांनी ताट वाढून दिलेलं आहे, राजना घटनेतून दिलेलं आहे, कायद्यातून दिलं आहे, संविधानातून दिलेलं आहे, समजलं काय? तर त्याचं ताट तुम्ही घेऊ शकत नाही. त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू देऊ नका, कारण ते अगोदर मूळचे गरीब आहे. काय चाललंय मरा महाराष्ट्रात हे मला काही समजून राहिलं नाही माझ्या मित्र बांधवांनो. माझं एकच म्हणणं आहे, आरक्षण आरक्षण हा खेळ खेळू नका. आणि जरांगे पाटीलनं पुरा जातीवाद निर्माण केला. अगोदर त्यानं पेटवली नसती ज्योत तर आता काय बॉम्ब फुटून राहिले. अरे सुप्रीम कोर्टाला उडवण्याचा प्रयत्न चालू आहे म्हणते. विचार करा तुम्ही, म्हणजे सुप्रीम कोर्ट हे याच्यात नाही आहे, रक्षेत नाही आहे, म्हणजे त्याला उडवण्याचा प्रयत्न चालू आहे.
सुप्रीम नाही, हायकोर्ट.